ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल चोरून नाही, आम्ही नर्सरीतून आणतो किंवा विकत घेऊन येतो. मग मनी प्लांट लावल्याने घरात खरंच पैसा येतो का? तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्यापैकी अनेकांच्या घरात मनी प्लांट असतो, पण या मनी प्लांटबद्दल एक गैरसमज खूप प्रसिद्ध आहे. तो असा की मनी प्लांट चोरून आणून लावला तरच तो फलदायी ठरतो आणि घरात पैसा येतो. चला तर या गोष्टीमागे किती तथ्य आहे आणि मनी प्लांटचे खरे महत्त्व काय आहे हे सविस्तरपणे जाणून घेऊया. मनी प्लांट दिसायला सुंदर असतो, त्याची जास्त काळजी घ्यावी लागत नाही आणि तो घराला एक नैसर्गिक आणि सकारात्मक लुक देतो. मनी प्लांट म्हणजेच इपिप्रिनम ऑरियम हे एक असे रोप आहे जे फांदीच्या एका लहान तुकड्यापासून सुद्धा सहज उगवते. याला प्रोपेगेशन म्हणतात. त्याच्या फांदीच्या प्रत्येक पेऱ्यावर मुळे फुटण्याची क्षमता असते, त्यामुळे कोणाच्या घरून एक लहान फांदी आणून लावली तरी ती सहज जगते. यामागचा तार्किक विचार असा की वनस्पतीला ती विकत आणली आहे, भेट मिळाली आहे की चोरून आणली आहे हे कळण्याची कोणतीही यंत्रणा नसते. वनस्पतीची वाढ पूर्णपणे तिच्या पाणी, सूर्यप्रकाश आणि माती यासारख्या जैविक घटकांवर अवलंबून असते. यावरून एकच निष्कर्ष निघतो, तो असा की मनी प्लांट चोरून लावल्याने पैसा येतो हा एक निव्वळ गैरसमज आहे. तुम्ही तो नर्सरीतून विकत आणू शकता, मित्रांकडून भेट घेऊ शकता किंवा परवानगीने एक फांदी आणून लावू शकता. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल चोरून नाही यार, आम्ही नर्सरीतून आणतो किंवा विकत घेऊन येतो. मग मनी प्लांट लावल्याने घरात खरंच पैसा येतो का? तर नाही, मनी प्लांट लावल्याने घरात पैसा येत नाही. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून झाड लावण्याचा आणि बँक खात्यात पैसे येण्याचा कोणताही थेट संबंध नाही. आजपर्यंत असा कोणताही वैज्ञानिक अभ्यास झालेला नाही जो हे सिद्ध करू शकेल की मनी प्लांट या वनस्पतीमध्ये पैसे आकर्षित करण्याची कोणतीही चुंबकीय किंवा अलौकिक शक्ती आहे. ठीक आहे, मनी प्लांट घरात पैसा आणत नाही तरी त्याचे वैज्ञानिक फायदे आहेत, जसे की नैसर्गिक हवा शुद्धीकरण. मनी प्लांट हे हवेतील हानिकारक विषारी घटक शोषून घेते आणि हवा शुद्ध करते. शुद्ध हवा आपले आरोग्य सुधारते. दुसरं असं, ऑक्सिजनची पातळी वाढवते. इतर रोपांप्रमाणेच मनी प्लांट दिवसा प्रकाश संश्लेषण क्रियेतून ऑक्सिजन बाहेर टाकतो, ज्यामुळे घरातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि घरात एक ताजेतवाने वाटते. तणाव कमी करतो. घरात हिरवळ असल्यास मानसिक शांतता मिळते आणि तणाव कमी होण्यास मदत होते. हे अनेक अभ्यासांमधून सिद्ध झाले आहे. मनी प्लांटची काळजी घेणे हा एक उत्तम स्ट्रेस बस्टर ठरू शकतो. मित्रांनो, मनी प्लांट चोरून लावल्याने समृद्धी येते हा समज पूर्णपणे अंधश्रद्धा आणि चुकीचा आहे. याला कोणताही आधार नाही. या वनस्पतीची खरी श्रीमंती तिच्या हवा शुद्ध करण्याच्या आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याच्या क्षमतेमध्ये आहे.
म्हणून पुढच्या वेळी मनी प्लांट लावताना तो चोरून आणण्याऐवजी आनंदाने आणि परवानगीने आणा आणि त्याच्या खऱ्या आरोग्यदायी फायद्यांचा आनंद घ्या. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ केलेला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा.